आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
पिळकोस येथील निमगोळे डोंगराच्या पायथ्याशी मृत बिबट्या आढळून आल्याने खळबळ. कळवण तालुक्यातील पिळकोस येथील निमगोळे डोंगराच्या पायथ्याशी मोहन वाघ यांच्या पडीत असलेल्या गट नंबर 83मध्ये वास्तव्यास असलेल्या काठेवाडी बांधवांच्या वस्तीजवळ नर जातीचा 1.5 ते 2 वर्षाचा बिबट्या मृत अवस्थेत आढळून आला असून मृत बिबट्या आढळल्याने परिसरात खळबळ उडाली असून या मृत बिबट्या पाहण्यासाठी शेतकरी व गावकऱ्यांनी निमगोळे डोंगराकडे धाव घेतली. याबाबत सविस्तर वृत्त असे. पिळकोस येथील निमगोळे डोंगराच्या पायथ्याशी मोहन वाघ यांचा गट नंबर 83 असून सदर पडीत गट नंबरमध्ये गेल्या 40 वर्षापासून काठेवाडी बांधवांची वस्ती असून ते वडिलोपार्जित गाई म्हशी पशुपालनाचा व्यवसाय करतात. आज सकाळी काठेवाडी बांधव सुकलाल मुंडवा हा सकाळी 6 वाजता जनावरांचे चारा टाकण्याचे काम करीत असताना त्याला घराच्या पाठीमागच्या बाजूस मृत बिबट्या दिसून आला. त्याने तात्काळ तेथील उपसरपंच मधुकर जाधव यांना याबाबतीत कळविले. त्यानंतर मधुकर जाधव यांनी देवळा वन विभागाला या घटनेची फोनद्वारे खबर देऊन कळविले. देवळा वन विभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी संतोष जाधव, वनपाल प्रसाद पाटील, वनरक्षक सुवर्णा इकडे, विजय पगार हे तात्काळ सकाळी 7 वाजता घटनास्थळी दाखल झाले. त्यावेळी त्यांना घटनास्थळी नर जातीचे 1.5 ते 2 वर्ष असेल बिबट्या मृत अवस्थेत आढळून आला. त्यानंतर देवळा वन विभागाच्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत मृत बिबट्याचा पंचनामा करण्यात आला. यावेळी मोकभणगी येथील पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर काजल मोरे, त्यांचे सहकारी doctor Vilas Aher, doctor Sagar Gavit, doctor Rohit Jadhav, doctor Ravindra Gaikwad यांनी मृत बिबट्याचे शवविच्छेदन करून सदर बिबट्या हा भूकबळीमुळे मृत झाला असल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर देवळा वन विभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी संतोष जाधव, वनपाल प्रसाद पाटील, वनरक्षक सुवर्णा इकडे, विजय पगार यासह उपसरपंच मधुकर जाधव, दत्तू वाघ, राहुल सूर्यवंशी, किशोर जाधव, सागर वाघ, संदेश जाधव यांच्या उपस्थितीत मृत बिबट्याचा निमगोळे डोंगराच्या पायथ्याशी शासकीय नियमानुसार अंत्यसंस्कार करण्यात आला. मृत बिबट्याचे शवविच्छेदन करण्यात आले असून प्राथमिक तपासणीत सदर बिबट्याचा मृत्यू भूकबळीमुळे झाल्याचे निष्पन्न झाले. निमगोळे डोंगराच्या पायथ्यासाठी काठेवाडी बांधवांच्या गायी व म्हशी असे 200 ते 300 पशुधन असून परिसरात बिबट्या मादी व बछडे यांचा संचार असल्याचे निदर्शनास मिळून येत आहे. तसेच गिरणाकाठ, काटवण, कसाड परिसरात देखील बिबट्याचा वावर वाढल्याने परिसरात भीतीचे वातावरण आहे. बागलाण वृत्तांतसाठी कार्यकारी संपादक मनोज वैद्य.